हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे हरतालिका व्रत. तर तुम्हा सर्व माता भगिनींना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता माझं सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला आहे, यांचा आणि पिलूचा टिफिन वगैरे मी दिलेला आहे. आता मला करायची आहे देवपूजा. तर हरतालिकेची देखील पूजा वगैरे मांडायची आहे. त्या अगोदर मी थोडीशी रेडी झाले. या इथं ही साडी नवीन घातलेली आहे, परंतु ना ही जी साडी आहे ती म्हणजे अशी ऑर्गेन्झा पॅटर्नची आहे, व्यवस्थित चापून चोपून बसत नाही, परंतु नवीन आहे त्यामुळं घातलेली आहे आणि कलर खूप छान असा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आज आहे हरितालिका व्रत. तर आजच्या हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारं जे साहित्य आहे ते या ठिकाणी मी काढून घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक तुपाचा दिवा, त्याचबरोबर हे सुवासनीचं वाण, गोळ खोबऱ्याचा नैवेद्य, धूप दीप अगरबत्ती, दुर्वा लागणार आहेत गणपती बाप्पांसाठी, बेल लागणार आहे, फुलं लागणार आहेत, अक्षदा, दूध, पाणी, 5 प्रकारची फळं आणि ही आहे पत्री. त्याचबरोबर मेन म्हणजे वाळू आपल्याला लागणार आहे. तर आणि नागवेलीची पानं देखील लागतात, परंतु मला ते काही रात्री भेटले नाही, त्यामुळे इथं मी दाखवत नाही. तर त्यासाठी मी या इथं आंब्याच्या पानांचा वापर करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य लागणार आहे. तर आता छान अशी मी पूजा मांडणी करून घेते, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पूजा मांडणी करण्यासाठी जे साहित्य लागणार होतं ते सर्व मी आधीच काढून घेतलेलं होतं, बाजूला ठेवलेलं होतं. तर इथं तुम्हाला दिसत असेल की म्हणजे थोडंसं देवघराला टच झालं आणि देवीच्या डोक्यावरती ठेवलेलं जे फूल आहे ते खाली पडलं. हे टच झाल्यामुळं पडलं, परंतु या अगोदर कलशावरती ठेवलेलं जे फूल आहे ना ते आपसूक उजव्या साईडला पडलं आणि मला खूप ते पाहून प्रसन्न वाटत होतं आणि ते फूल देवीच्या फोटोच्या पाठीमागं पडल्यामुळं ते काही मी नंतर काढलं नाही. तर आता इथं मी पूजा मांडणी करणार आहे हरतालिकेची. तर त्यासाठी मी चौरंगावरती इथं पूजा मांडून घेणार आहे. तर पहिलं तर आपण दीपपूजन करून घ्यायचं आहे. कोणतीही पूजा करताना आपण पहिल्यांदा दीपपूजन करायचं आणि त्यानंतर आपण आपल्या पूजेला सुरुवात करायची. तर इथं मी सुरुवातीला उजव्या साईडला दिवा ठेवायला हवा होता, परंतु ते माझ्या लक्षात आलं नाही. नंतर लक्षात आलं तर मी आता दिवा पलीकडच्या साईडला ठेवणार आहे, कारण गणपती बाप्पा उजव्या साईडला असतात नेहमी, म्हणजे देवांच्या उजव्या साईडला असं. तर इथं आता मी गणपती बाप्पांची लगेच स्थापना करून घेणार आहे. पहिले तर गणपती बाप्पांचा त्यांच्या सर्वांच्या आंघोळी झालेल्या, म्हणजे अभिषेक वगैरे ऑलरेडी झालेला होता. तर नागवेलीची पानं नसल्यामुळे इथं मी गणपती बाप्पांना तांदळाचं आसन दिलं आणि त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. नागवेलीची पानं नव्हती त्याच्यामुळं मग मी आजच्या पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केलेला आहे. यापुढे देखील मी ते सांगितलेलं आहे. आणि ही जी वाळू आहे ती पंचवटीतून आणलेली आहे, आमच्या इथल्याच ताईंकडून घेतलेली आहे. वाळू नव्हती त्यामुळे मला म्हणजे थोडंसं कन्फ्युजन होतं की पूजा घरात मांडावी की बाहेर जावं.
परंतु देवाच्या मनात होतं की माझ्याकडून घरामध्येच पूजा होणार होती यावर्षी, त्यामुळे कदाचित मी त्यांना एक कॉल केला आणि त्यांना विचारलं तर त्या बोलल्या आहे पण कमी प्रमाणामध्ये आहे. तर म्हटलं चालेल, थोडीशी असेल तरी देखील चालतंय. अगदी छान असं इथं आता माझं पूजा करायचं काम चालू होतं. तर मला ज्या पद्धतीने माहिती आहे अगदी त्याच पद्धतीने मी इथं म्हणजे शिवलिंग वगैरे बनवलेलं आहे. तर ह्या साईडला दोन छोटे छोटे ठेवलेले आहेत ना, ती आहे पार्वती आणि सखी, अशा दोन सुवासिनींचं इथं मी आसन केलेलं आहे. त्यांना हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर आता इथं शिवलिंगाची पूजा करायला घेतलेली आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तो आपण आपल्या मनामध्ये अगदी मनोभावे म्हणायचा आहे आणि पूजा करायची आहे. पहिले तर सुरुवातीला पाणी टाकलं, त्यानंतर दूध टाकलं, पुन्हा पाणी टाकलं आणि छान असा अभिषेक झाला. त्यानंतर त्यावरती भस्म टाकला आणि शिवलिंगावरती आपल्याला बेलाचं पान वाहून घ्यायचं आहे. बेलाचं पान वाहताना आपण नेहमी उलटं व्हायचं आहे आणि आपल्या साईडला बेलाच्या पानाचं टोक झालं पाहिजे. आणि व्हाईट फुल हवं होतं, परंतु रात्रीच्या फुलामध्ये काही पांढरं फुल नव्हतं, त्यामुळे मी पिवळं फुल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर सुवासिनीचं जे लेणं असतं ते देखील पूजून घेतलेलं आहे. त्याला देखील छान असं हळदी कुंकू वाहिलं, फूल व्हायचं. त्यानंतर ज्या काही आपल्याला पत्री वगैरे दिलेल्या असतात ना, तर आजच्या पूजेमध्ये 16 पानांच्या पत्रीचा मान आहे, परंतु जर तुमच्याकडे 5 असतील त्या देखील चालतील. पाणी ठेवलं, दूध ठेवायचं आहे. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आजच्या पूजेमध्ये कापसाचं जे वस्त्र आहे ना ते देखील अत्यंत महत्त्वाचं आणि त्या वस्त्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर इथं दिवा तर लावून घेतलेला होता आता, तर धूप देखील लावून घेणार होते. त्यावरती कापूर वगैरे टाकून छान अशी आरतीच्या वेळेस मी धूप लावून घेईन. त्या अगोदर या इथं मी ज्या काही पत्री होत्या त्या सर्व मी पत्री इथं वाहत आहे. तर पत्री वाहताना म्हणजे आपल्याला कुठला मंत्र येत नसेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत अगदी मनोभावे आपण या सर्व पत्री वाहून घ्यायच्या आहेत. यामध्ये 16 पत्रींचा मान आहे, परंतु जर 5 असतील तरी देखील चालतील. त्याचबरोबर 5 फळांचा प्रसाद म्हणून देखील इथं अगदी नैवेद्याचा मान आहे. तर अगदी साध्या सिंपल पद्धतीने म्हणजे पूजा करायला बराच वेळ गेलेला, परंतु इथं मी अगदी फास्ट दाखवल्यामुळं पटकन होणार आहे पूजा. परंतु इथं आता मी सगळी पत्री वगैरे वाहून झाल्यानंतर पुन्हा एक वेळेस हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर इथं मी आता धूपदीप लावून घेतलेला आहे आणि छान अशी माझी पूजा संपन्न झालेली आहे. तर आता मी आरती वगैरे करून घेईल आणि इथं शेवटी मी आता जे कापसाचं वस्त्र आहे ना ते देखील दाखवले म्हणजे वाहिलेलं आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून 5 फळांचा प्रसाद दाखवलेला आहे आणि गोड दूध देखील ठेवलेलं आहे.
तर आजची जी पूजा आहे ना ती अगदी साध्या सिंपल पद्धतीने केली आहे, परंतु घरामध्ये इतकं वातावरण प्रसन्न झालेलं होतं आणि म्हणजे आपण जे काही करत आहोत ते अगदी मनापासून करत आहोत, त्याचा आनंद काही वेगळाच असतो.
तर माझी मी आपली जी रोजची देवबाप्पांची पूजा आहे ती करून घेतली आणि त्यानंतर मग थोडंफार साहित्य माझ्याकडं नव्हतं ते देखील जमा केलं, कारण मेन म्हणजे मला वाळू नव्हती, तर आमच्या इथल्या ताईंकडून एका घेतली मी वाळू आणि आता मी पूजा देखील करून घेतलेली आहे हरतालिकेची, तर तुम्हाला दाखवते. तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी तसा तेवढा काही शूट केला नाही, कारण मला आरती वगैरे याच मोबाईलवरती लावावी लागते त्यासाठी. तर मी ज्या पद्धतीने साध्या सिंपल पद्धतीने अगदी भोळ्या भक्ताने केलेली जी पूजा आहे ती या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. मेन म्हणजे मला नागवेलीची पानं रात्री भेटली नाहीत, कारण आम्ही खूप जास्त लेट गेलो होतो, त्याच्यामुळं काही भेटली नाहीत पानं, परंतु मी आंब्याच्या पानांचा वापर केलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने पूजा मांडलेली आहे ती. ती छान अशी आरती झालेली आहे. आता मला कथा ऐकायची बाकी आहे, परंतु म्हटलं तुम्हाला दाखवावी. आणि फुलं थोड्याफार प्रमाणामध्येच होती, जास्त काही फुलं नव्हती, होती रात्री, परंतु पावसाने पूर्ण भिजलेली होती, त्यामुळे ते काही जास्त आणलेले नाहीत. तर अगदी छान अशी माझी इथं हरतालिकेची पूजा मांडून झालेली आहे. सकाळी म्हणजे लवकर करायला हवी होती, परंतु मला ते काही शक्य झालं नाही, तर आता छान अशी झालेली आहे. तर मेन म्हणजे या सर्व पत्री वगैरे ज्या आहेत त्या रात्रीच आणल्या मी आणि अगदी छान अशी हरतालिकेची माझी पूजा झालेली आहे आणि आपली रेग्युलरची देवबाप्पांची पूजा देखील झालेली आहे. तर खूप छान असं वाटतंय, मनाला प्रसन्न वाटतंय.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.